नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani जिल्ह्यातील ताडकळस पोलीस स्टेशनच्या हद्दीत 27 जानेवारी 2025 रोजी 5 वाजता गुन्हा नोंदविण्यात आला. 26 जानेवारी 2025 रोजी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास लोहगाव ते दस्तापूर केनॉलजवळ लोहगाव शिवार, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, पश्चिमेस 20 किलोमीटरवर जगन्नाथ विठ्ठलराव चाळक, वय 35 वर्ष, राहणार लिमला, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांचा त्यांचे जवळील छोटा हत्ती क्रमांक MH 01 LA 9605ला टाटा ट्रक ज्याच्या RTO passing MH 16 CC 3303 या वाहनाचे चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन हे भरधाव वेगात व निष्काळजीपणे चालून समोरून छोटा हत्ती यास जोराची धडक दिल्याने अपघात होऊन जगन्नाथ विठ्ठलराव चाळक हे गंभीर जखमी होऊन मरण पावला आहे. अशी फिर्याद विठ्ठलराव केशवराव चाळक, वय 60 वर्ष यांनी ताडकळस पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यात आली. ही तक्रार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक घुगे, मोबाईल नंबर 9823214803 यांनी नोंद करून घेतली. तर तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लोंढे, मोबाईल नंबर 9923460663 हे करीत आहे. 27 जानेवारी 2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 17/2025, कलम 106, 281 भारतीय न्याय संहितासह कलम क 134 AB नुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक लोंढे करीत आहे. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद. शादी हो या एंगेजमेंट, चिल्ला हो या जुमागी, मीटिंग हो या कुछ और, परभनी शहर में तो भैया सिर्फ एक ही नाम, फैसल फंक्शन हॉल, दरगाह रोड, फैसल कॉलोनी, जमीर पॉइंट, परभनी. बुकिंग शुरू है, जल्द ही संपर्क करें. सैयद मुजम्मिल, मोबाइल नंबर 8177941481.
Second number 9922855585. Faisal function hall की खुसूसियत: टू व्हीलर, फोर व्हीलर के लिए भरपूर पार्किंग व्यवस्था, लेडीज के लिए पर्दे का माकूल इंतजाम और सेपरेट कुशादा हॉल, जेंट्स के लिए separate hall, separate washroom, ladies के लिए सेपरेट हॉल, माकूल पानी का इंतजाम। दरगाह से करीब, सबसे कम बजट में। विजिट जरूर कीजिए, आज ही बुकिंग करें.